बेडकिहाळ येथे रस्ते कामाचा शुभारंभ उत्साहात. निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ ग्रामपंचायत क्षेत्रातील दसरा चौक शिवाजीपेठ मार्ग ते जुने बसस्टँड या रस्त्याच्या सीसी कामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. हे काम श्री व्यंकटेश्वर पॉवर प्रोजेक्ट साखर कारखाना CRC fund यांच्या माध्यमातून हाती घेण्यात आलं असून कामाची मंजुरी कार्यकारी संचालक माननीय श्री स्वरूप महादेवराव महाडिक यांनी दिली. या रस्त्याचं भूमिपूजन व उद्घाटन सोहळा दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता दसरा चौक बिरोबा पालखी कट्टा इथं पार पडला. या प्रसंगी श्री स्वरूप महाडिक यांचे ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले यांच्या हस्ते मानाच्या फेट्यांवर पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. उद्घाटन माननीय महाडिक यांच्या हस्ते श्रीफळ फोडून तर भूमिपूजन सौ सुप्रिया दत्तकुमार पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मनोगत व्यक्त करताना श्री स्वरूप महाडिक म्हणाले, व्यंकटेश्वर पॉवर प्रोजेक्ट मोठा होण्यासाठी बेडकिहाळ गावानं मोलाचं सहकार्य केलं. भविष्यात गावातील सर्व कामांना प्राथमिकता देऊन पूर्ण करण्याचं आश्वासन आम्ही देतो. तसेच सर्व ग्रामस्थांनी एकीने राहावं असं आवाहन त्यांनी केलं. या कार्यक्रमाला श्री दत्तकुमार पाटील, सौ सुप्रिया पाटील, शंकर पाटील, मलगौंड सुळकुडे, बाळासाहेब शिंदे, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, प्रमोद पाटील, जीवन यादव, ग्रामपंचायतचे PDO secretary, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, व्यंकटेश्वर शुगर संचालक मंडळ, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अदम शिंदे, बेडकिहाळ.